Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Garade ग्रामपंचायतीच्या तीस वर्षाच्या एकाधिकारशाहीला व मनमानी कारभाराला कंटाळून ग्रामस्थांचं आमरण उपोषण. पुरंदर तालुक्यातील गराडे येथील ग्रामस्थांनी तब्बल तीस वर्षांच्या गराडे ग्रामपंचायतीच्या एकाधिकारशाहीला व मनमानी कारभाराला कंटाळून आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला. एकंदरीतच आमरण उपोषणाचा हत्यार या ग्रामस्थांनी उपसलेला आहे. या गराडे गावातील टेंभुर्णे वस्ती या वस्तीकडे जाणारा रस्ता तीस ते चाळीस वर्षांपासून प्रलंबित आहे. या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. शासकीय निधी पडून देखील या वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम होत नाहीये. रखडलेल्या रस्त्यामुळे पावसाळ्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती अडचणीला सामोरं जावं लागतंय. या टेंभुर्णे वस्तीतील ग्रामस्थांनी अखेर गराडे ग्रामपंचायतीच्या विरोधात आमरण उपोषण काल केलं. या आमरण उपोषणाच्या ठिकाणी जे उपोषणकर्ते होते त्यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. काल या आमरण उपोषणाला सुरुवात झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले नव्हते, पण अखेर पाच वाजता गराडे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक बडदे व पुरंदर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नेवसे आणि गराडे ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी मध्यस्थी करून हे उपोषण तात्पुरतं थांबवलं आणि उपोषणकर्ते मोहन जगदाळे यांना या उपोषणापासून परावृत्त करण्यास ते यशस्वी झाले. परंतु यामध्ये जे ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी यांनी जे आश्वासन दिलेलं आहे ते एक महिन्याचं आश्वासन दिलेलं आहे की एक महिन्यामध्ये हा टेंभुर्णी वस्तीकडे जाणारा रस्ता आम्ही व्यवस्थित करून देऊ. मात्र या ठिकाणी उपोषणकर्त्यांनी असा देखील इशारा दिलेला आहे की जर एक महिन्यामध्ये ह्या रस्त्याचा प्रश्न सुटला नाही तर एक महिन्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आमरण उपोषणाचं हत्यार उपसणार आहोत आणि यासोबतच जर आमरण उपोषणाने देखील आम्हाला रस्ता मिळाला नाही तर आम्ही प्रसंगी आत्मदहन देखील करू असा निर्वाणीचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलेला आहे. आता आपण ऐकणार आहोत की उपोषणकर्त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत. अत्यंत संतप्त प्रतिक्रिया उपोषणकर्त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत.
नमस्कार, मी मोहन गणपत जगदाळे. मी गराडे गावचा टेंभुर्णी वस्तीचा रहिवासी असून मला गेले अनेक वर्षापासून रस्त्याचा त्रास होतो आहे. अनेक म्हणण्यापेक्षा पाच वर्षापासून रस्ता एका इसमाने अडवलेला आहे. तो ग्रामपंचायतच्या ताब्यातील रस्ता असल्यामुळे त्याची दखल ग्रामपंचायत, बी डी ओ, पंचायत समिती यांनी तो रस्ता त्यांच्या अधिकारात असल्यामुळे तो रस्ता त्यांनी ताबडतोब दुरुस्तीसाठी घ्यावा, तो पूर्ण करावा. त्याच्यासाठी दहा लाख रुपये निधी माननीय शिवतारे, विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून तिथे आलेला आहे. त्या निधीचा सदुपयोग व्हावा. तेथील चाळीस ते पन्नास कुटुंब आहेत, म्हणजे एकंदरीत शंभर ते दीडशे लोकसंख्या आहे. पन्नास साठ इतर ठिकाणी राहणारे शेतकरी आहेत, त्यांची तिथं जमीन आहे. या संदर्भात आ आम्ही अनेक वर्ष माझे वस्तीतले बांधव आणि मी वारंवार ग्रामपंचायतशी संपर्क करतो आहे की विनंती करतो आहे की हा रस्ता आम्हाला त्वरित जाण्या येण्या योग्य करून द्यावा. यासाठी आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो आहे आणि त्यासाठी मी आज आमरण उपोषण करत आहे. त्या संदर्भात मला एवढीच विनंती आहे मला प्रशासनाला आणि सर्व माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि गट विकास अधिकारी यांना की माझा रस्ता हा त्वरित त्याचे त्याची कामाची सुरुवात करावी. त्या दहा लाख रुपयाचा योग्य तो वापर लोक लोक हे कल्याणासाठी व्हावा, यासाठी मला ताबडतोब न्याय मिळावा, यासाठी मी आमरण उपोषण करत आहे. धन्यवाद.
तुम्ही आमरण उपोषणाला बसलेला आहात, याची पूर्वकल्पना प्रशासनाला दिली का? आणि आता सकाळपासून आता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आता बसलेले आहात, आतापर्यंत प्रशासनाकडून कोणी तुमच्याशी संपर्क केलाय का?
मी सर्व प्रशासनातील सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. सर्वांना म्हणजेच मी महसूलचे प्रांत अधिकारी आणि तहसीलदार साहेब, police station, B D O, माननीय आमदार साहेबांचे कार्यालय यांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. माननीय आज ग्रामपंचायत ऑफिस बंद असल्यामुळे मला ते त्यांना एक निवेदन द्यायचं होतं, ते देऊ शकलो नाही. ते प्र प्रशासनाच्या वतीने माझ्याकडे तलाठी भाऊसाहेब आले होते.
प्रशासनाच्या वतीने कोणी आलंय का तुमच्याशी संपर्क करायला? आले होते.
त्यां हा त्यांना एक माझ्या निवेदनाची, तलाट्यांचं नाव नाही आणि ते नवीनच आलेले, वैभव टकले.
काय नाव आहे तलाट्यांचं? वैभव टकले. काय म्हटले ते?
काय म्हणले, मी जर माहिती घेण्यासाठी आलोय, मला जर साहेबांनी विचारलं तर मी ती माहिती घेण्यासाठी इथं तुमच्यापर्यंत आलोय.
बर, तुम्ही त्यांना काय असं कागदपत्र दाखवलेत का? तुमच्याकडचे पुरावे दाखवलेत का?
त्यांच्या माझ्याकडचे जे सगळे पुरावे आहेत, जो निधी खर्च झाला याच्यापूर्वी तो हो आमच्याच गावचे.
तलाठी तुमच्याच गावचे आहे ना? तलाट्यांना कल्पना नाही का रस्ता इतके दिवस झाले पेंडिंग आहे? तुम्ही वेगळं सांगायची काय गरज आहे त्यांना?
तलाट्यांना नाही, मी इथं चार दिवस झालं फ्लेक्स लावला आहे. तो फ्लेक्स लावत असतानाही मला अनेक अडचणी आल्या, त्या खोलात मी जात नाही.
बर, हां,
त्या संदर्भात नंतर मी एखादे तुम्हाला मुलाखत देईन. पण ह्याच्या अप्रोक्ष हे सर्वसामान्य माणसाचा, शेतकऱ्यांचा हा जो प्रश्न आहे तो मी सर्वस्वी माझ्या म्हणजे जीवावर बेतलं तरी हरकत नाही, मी त्यासाठी बलिदान द्यायला तयार आहे. पण मी त्या माझ्या समाज बांधवांना, माझ्या वस्तीतील सगळ्यांना मी न्याय देण्याची न्याय देण्याचा पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करेन.
माझं नाव विशाल रावडे. टेंभुर्णी रस्त्यासाठी विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून नागरी सुविधाच्या माध्यमातून आम्ही दहा लाख रुपये फंड टाकलेला आहे. त्याची वर्क ऑर्डर झाली, स्टँडर झाले, कॉन्ट्रॅक्टरला काम सुरू करण्यासाठी सर्व कागदपत्राची पूर्तता केली, पण काही इसमांच्या अडचणीमुळं कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर काम सुरू करत नाही कॉन्ट्रॅक्टर काम सुरू करत नाही. माझं असं म्हणणं आहे की आम्ही यांना प्रशासनातून सगळी मदत करायला तयार आहे.
तुम्ही म्हणता प्रशासनाकडून तयार आहे मदत करायला. प्रशासनाचे फक्त एक अधिकारी त्यांना आज दिवसभरात भेटलेले, निधी पडलेला आहे.
हो, निधी पडलेला.
निधी असा तर नाही ना पडला. रस्ता म्हणजे रस्ता तो ग्राह्य आहे, कायदेशीर आहे म्हणूनच पडला असेल ना?
हो, रस्ता आहे. हो
मग अशा पद्धतीने जर अडवणूक होत असेल त्या बाबतीत काय करणार?
हो. माझं म्हणणं आहे की तहसीलदार प्रांतसाहेब यांनी यांना मदत करावी, त्यांच्याकडे पाठपुरावा करण्याचं काम आमचं राहील.
या बाबतीत काय आता तुम तुम्ही गाव पातळीवरती काय कर
आम माझं म्हणणं आहे, वीरची यात्रा संपल्यानंतर उद्यापासून श्रीनाथ म्हस्कोबा यात्रा सुरू होत आहे. यात्रा संपल्यानंतर आम्ही तहसीलदार प्रांतसाहेब व पोलीस स्टेशन यांच्याकडे पाठपुरावा करून यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.
जे अनधिकृतपणे या कामात अडथळा आणतात त्याच्यावर प्रशासनाने कारवाई करावी आणि त्यांचा अधिक हस्तक्षेप थांबवावा आणि ते काम पूर्ववत पूर्ण करावं.
नाव काय काका तुमचं?
बाळासाहेब रामचंद्र जगदाळे, टेंभुर्णी निवासी, गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बोला.
मी सौ वैशाली विजय मालुसरे, आत्ता सध्या राहणार अ, म, पुणे, परंतु मी ह्या अ, गराड्यामध्ये गेली चाळीस वर्षापासून रहिवाशी आहे म्हणण्यास हरकत नाही आहे. ह्या रस्त्यात आमच्या व- वडिलांच्या जवळजवळ चार पिढ्या गेलेल्या आहेत, परंतु पावसाळ्यामध्ये लहान मुलींना शिक्षणासाठी किंवा सगळ्यांना जाण्यासाठी प्रचंड त्रास होतो.
गुडघाभर चिखल पाण्यातून आम्हाला शिक्षण घ्यावं लागतं, तेव्हा कुठं आम्ही आज या पदावर म्हणजे उच्च पदावर आम्ही पोचलेलो आहोत. परंतु गाव पातळीवर ह्या समाजकारण आणि राजकारण इतका घाणेरड्या प्रकारे चाललेला आहे की गेली चाळीस वर्ष ह्या वस्तीला पाण्यापासून, रस्त्यापासून, मुख्यतः रस्त्यापासून वंचित राहावं लागले आहे आणि हे तुम्हाला कुठेही दुसऱ्या ठिकाणी बघायला मिळणार नाही. एवढीच माझं येते की ह्या कुटुंबाला किंवा आमच्या वस्तीला, मोढे वस्तीला, सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करत आहे. धन्यवाद.
माझे नाव अर्चना संतोष जगदाळे. मी गराडे टेंभुर्णी वस्ती येथील रहिवासी असून आम्हाला रोज शेताला जावं लागतं त्या रस्त्यातून. ते रस्त्यात इतकं खड्ड्याची, पावसाळ्यात तर चालतासुद्धा येत नाहीत. लहान मुले शा शाळेत येतात, त्यांना खूप त्रास होतो त्या खड्ड्याचा. तेव्हा माझी शा ग्रामपंचायत किंवा स बाकी स सर्व पुढाऱ्यांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आमचा रस्ता तयार करून द्यावा.
नमस्कार, मी शरद शिवाजी घारे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला गराडे गावातील ग्रामसभेमध्ये मी हजर होतो. सदर रस्त्यासंदर्भात तिथं प्रस्तावसुद्धा मांडण्यात आला होता. तर दोन दिवसामध्ये रस्त्याचं काम सुरू करणार असं त- ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यासमोर ठराव मान्य करण्यात आला होता. त्यानंतर मंगळवारी ज्यावेळेस ठरावाची पूर्तता करणं अपेक्षित होतं, परंतु तसं काही घडलं नाही. आणि रावडेवाडीच्या पाणी संदर्भात देखील मी तक्रार तिथं दाखल केली होती की बाबा आठ दिवसा आठ दिवसातून एकदा नळाला पाणी येते वगैरे अशा आम्ही अडचणी तिथं मांडल्या होत्या. परंतु त्या संदर्भात कुठेही ग्रामपंचायतने दखल घेतलेली नाही. आज रोजीपर्यंत जैसे ती परिस्थिती आहे. आज गराडे गावात अशी परिस्थिती आहे की एक गराडे गावातला एक व्यक्ती जो उपोषण करतोय आणि प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती साधं विचारपूस करायला कुठलाही व्यक्ती का आलेले नाहीत प्रशासकीय लोक. हे खूप शर्मेची बाब आहे. आम्ही निषेध करतो या गोष्टीचा, कारण भान असलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आम्ही कायदेशीर पद्धतीने करतोय. उपोषण हे सुद्धा कायदेशीर पद्धतीने परवानगीने चालू आहे, तर देखील प्रशासनाचं याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आम्ही या ग्रामपंचायत कारभाराचा पूर्णपणे निषेध करतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भास्कर जगदाळे. आपण आता पाहिलं की मोहन जगदाळे या शेतकऱ्यानं गराड्यामध्ये टेंभुर्णी रस्त्यासाठी आमरण उपोषण केले. वास्तविक पाहता हा जो रस्ता आहे हा रस्ता सुमारे शंभर वर्षापासूनचा रस्ता आहे. याच्यावरती पाच ते सहा वेळा सरकारी निधी पडला आहे आणि विशेष म्हणजे या हा रस्ता व्हावा म्हणून सासवड येथील मे दिवाणी न्यायालयाने दोन हजार बावीसमध्ये मनाईचे आदेश देखील पारित केलेले आहेत. त्यामुळं ग्रामपंचायतीनं त्या आदेशाचा वापर करून हा रस्ता कंत्राटदाराला सांगून लवकरात लवकर केला पाहिजे. परंतु दुर्भाग्य आहे की ग्रामपंचायत नक्की कशाला घाबरते ग्रामपंचायत नक्की कुणाच्या आड लपते हे काय समजत नाही. म्हणून माझी या ठिकाणी एक वकील म्हणून, कारण या प्रकरणाशी संबंधातील टेंभुर्णी ग्रामस्थांचा आणि ग्रामपंचायतीचा देखील मी वकील आहे आणि वकील म्हणून या प्रकरणात पुणे येथील जिल्हा न्यायालयामध्ये जे अपील प्रलंबित आहे तिथे कसल्याही प्रकारचा स्थगिती आदेश नाही. आणि विशेष म्हणजे दिवाणी न्यायालयाने सुद्धा की हा रस्ता जे जे शेतकरी अडवतात त्यांना हा रस्ता मान्य आहे, परंतु या रस्त्याचं काम का होऊन देत नाही असा प्रश्न मान्य दिवाणी न्यायालयाला पडलेला आहे. परंतु एकंदरीतच आपण जर पाहिलं तर सर्वांच्याच भूमिका संशयास्पद आहेत आणि म्हणून माझी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की गराडे गावामध्ये ज्या ज्या वेळेस रस्त्यांचे प्रश्न येतात, सामाजिक प्रश्न येतात, त्यावेळेस कोणती तरी महासत्ता या रस्त्यांना खो घालण्याचं काम करते. कारण अशाच प्रकारचा एक दुरकरवाडीतील रस्ता हा देखील माननीय दिवाण न्यायालयामध्ये गेला होता, जिल्हा न्यायालयामध्ये गेला होता आणि त्या ठिकाणी वकील म्हणून मीच या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की हा रस्ता ग्रामपंचायतीने लवकरात लवकर पूर्ण करावा आणि या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला मोहन जगदाळेंना न्याय द्यावा अशी मी विनंती आपल्या चॅनलच्या मार्फत या ठिकाणी सर्वांना करतो. धन्यवाद.